चला नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमच्या ऑन डिमांडवर आपण आज आपला अंगणवाडी मुख्यसेविकेचा कट ऑफचा व्हिडिओ बघत आहोत. तर बघा, कट ऑफ जे आहे तर ते प्रत्येकाला वेगळं राहणार आहे, ओपनसाठी वेगळं राहणार आणि माजी सैनिक असतील, खेळाडू असतील, अंशकालीन असतील यांच्यासाठी वेगळं राहणार. सगळ्यात पहिलं तर सगळ्यांना मार्क्स खूप छान छान मिळालेले आहेत. तुम्ही जर बघाल तर एकशे साठच्या वरच एकोणतीस तीस मुली आहेत, तर आपल्याकडे पदं फक्त एकशे दोनच आहेत. तर त्यानुसार तुम्ही जर बघाल एकशे साठवाल्यांचं तर इथं नक्की आहे की तुमचं काम झालेलं आहे. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीत असाल तर तुमचं काम झालेलं आहे, एवढं मात्र फिक्स आहे. बाकी तुम्हाला इथं सांगते मी, जागांचा आढावा सगळ्यात घेणं महत्त्वाचं आहे. आपल्याकडे टोटल एकशे दोन पदं होती, बरोबर आहे, टोटल एकशे दोन पदं होती. तर त्या एकशे दोन पदामध्ये तुम्हाला इथं अंशकालीन आणि माजी सैनिक ही जी पदं आहेत तर ती पदं तुमच्या वरच्या सगळ्या पदामध्ये ॲड होणार आहेत. ठीक आहे, म्हणजे आता इथे तुम्ही बघू शकता की राखीव पदामध्ये तुमची माजी सैनिकची पदं ॲड होणार, कारण की मला असं वाटत नाही माझ्या माहितीनुसार की महिलांमध्ये कोणीही माजी सैनिक असेल असेल तर खूपच रेअरेस्ट टू रेअर केस असेल एकाच दुसऱ्या, आणि त्यांनी फॉर्म भरला असेल. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता की ही पदं ॲड होणार अंशकालीन सुद्धा, कारण की ती गोष्ट दोन हजारची आहे, तर त्याच्यामध्येही मला वाटत नाही की इथं रेअरेस्ट टू रेअर केस असेल. आणि तसं महिलांमध्ये स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट असतं तर त्यामध्येही मेरिट हे खूप लो जाणार आहे. ठीक आहे, जसं की मी सांगितलं ज्यांना एकशे साठ आहेत तर तुमचं तर काम झालेलं आहे, एकशे साठ प्लस आहेत, कारण की टोटल फक्त एकोणतीस मुलीच एकशे साठच्या वर आहेत. तुम्ही जर ते पाहिलं असेल तर मी ते तुम्हाला आपल्या आपल्या ग्रुपवरती शेअर केलेलं आहे. ठीक आहे, तर प्रॉपरली तुम्ही तिथं सगळं बघू शकता की कशा प्रकारे ते सगळं. ठीक आहे, तर हे होतंय. तुम्हाला मी एक शीट आपल्याच व्हॉट्सअपला आणि आपल्या टेलिग्रामला एक पूर्ण मार्क्स जे आहेत जास्त करून कमीकडे ते करून पाठवलेलं आहे की सगळ्यात जास्त marks, highest to lowest marks जे आहेत तर ते करून पाठवलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. आता इथं थोडं ते लोड मारते, इंटरनेटचा इश्यू आहे त्यामुळे. तर बघा इथं अनुसूचित जातीला तेरा, अनुसूचित जमातीला सहा जागा आहेत, विजे अ ला म्हणजे विजे एन टी ए ला तीन जागा आहेत, N T B N T C ला तीन आहेत, एन टी डी ला एक आहे. त्यानंतर E W S O B C या सगळ्यांसाठी टोटल इथं तुम्ही बघू शकता ई डब्ल्यू एसला तर एकोणीस जागा आहेत. कळतंय, तर जागा चांगल्याच आहेत त्या मानाने तुम्ही म्हणाल तर इथं ओपनला सत्तावीस, त्याच्यामध्ये ह्या ॲड होणाऱ्या जागा आहेत. टोटली तुम्हाला इथं जर तुम्ही अनाथ असाल तर तुम्हाला आरक्षणातून एक पद आरक्षणातून भरलं येणार, म्हणजे एकाच पदाचं आरक्षण इथं आहे अनाथाचं, पण तुम्हाला ते सर्टिफिकेट तिथं दाखवावं लागेल आणि डिसेबिलिटीचं सुद्धा सर्टिफिकेट दाखवावं लागेल. इथं मेरिट अगदी लो एस टू लो असणार आहे. तर बघा ओपन मेरिट जी जाणार आहे हाय म्हणजे एकशे साठ प्लस जी मेरिट जाणार आहे तर ती इथं जाणार आहे, कळतं का? तसंही बघा इथं अजून पदं एक पाच एक पदं ॲड होतील या सत्तावीसमध्ये, माजी सैनिक असतील, अंशकालीन असतील, तर एक टोटल तुम्ही याला बत्तीस पर्यंत घेऊ शकता. तर मेरिट जे आहे ते एकशे साठच्या आसपास जाणार. ओके, एवढं मात्र ठीक आहे. म्हणजे ओपनचं मी एवढं सांगू शकते, ओपनसाठी मी कॉन्फिडंट आहे. पण जर तुम्ही बाकी आणि V J A, V J B, V J C आणि व्ही जे डी इथं सुद्धा मेरिट हे जे हायर जाणार आहे. का माहिती आहे का? कारण की या पदांचं सुद्धा आणि म्हणजे इथे या कास्टचे सुद्धा इतर एक्झाम्समध्ये म्हणजे आयोग म्हणजे एम पी एस सी घ्या किंवा कुठेही कोणतीही परीक्षा घ्या तर हे अगदी क्लोज असतात, ओपनच्या अगदी क्लोज असतात. कधी कधी तर तुम्ही जर बघाल तर एन टी सी आणि ओपनचं अगदी सेम टू सेम मेरिट असतं, तर हे अगदी सेमच जाणार आहे. ठीक आहे, तर त्यानंतर इथं विषय जो आहे तो गेम चेंजर असणार आहे. माजी सैनिक ही जी पदं आहेत, माजी सैनिक ही पदं इथं ऍड होणार, अंशकालीन ही पदं ऍड होणार, कळलं? तर तुम्हाला ही पदं ऍड होऊन मग ऍडव्हान्टेज जे आहे ते मिळू शकतं, कळलं? पण तरीही मला असं वाटतं की जर तुम्ही माजी सैनिकमध्ये नाही आहेत, जर तुम्ही अंशकालीनमध्ये नाही आहेत, जर तुम्ही अनाथ नाही आहेत, त्यानंतर जर तुम्ही दिव्यांग नाही आहेत आणि जर तुम्ही खेळाडू नाही आहेत तर तुम्हाला ॲटलीस्ट एकशे पंचावन्न प्लस मार्क्स पाहिजेत. एकशे काहीतरी फक्त हां एकशे पंचावन्न पर्यंतच एकशे दोन आहेत. ठीक आहे, एकशे दोन जे म्हणजे मी काउंट केलं एकशे दोन हे एकशे पंचावन्नला आहे, म्हणजे फक्त तेवढ्याच जागा भरल्या जाऊ शकतात, कारण की एकशे दोनचीच वॅकन्सी आहे. पण इकडची यांना मेरिट कमी लागणार, खेळाडूला मेरिट अगदी नगण्य असणार आहे. तुमच्याकडे खेळाडूचं सर्टिफिकेट आहे, जेमतेम पेपर सोडवलाय, पंच्याहत्तर टक्के पंचेचाळीस पेक्षा जास्त मिळवलेत, that's it, post तुमची आहे. कळतंय? कारण की तेवढ्या महिला नसतात त्या बाबतीत, आणि जर चांगला अभ्यास असेल तर मग तर मग काय विषयच नाही, लईत त्याला एकशे वीस एकशे तीसच्या आसपास ते जाईल. ठीक आहे, एकशे तीसही नाही, एकशे वीसच जाईल. तर बघा प्रत्येक पदासाठी कट ऑफ हा डिफरंट असतो, पदासाठी नाही कॅटेगरीसाठी डिफरंट असतो. आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात ते मॅटर करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ओपनसाठी तर तुम्हाला एकशे साठच्या आसपास हवंच आहे. जर तुमच्याकडे दुसरं काही नाहीये तर तुम्हाला मार्क्स हवेत, आणि जर तुमच्याकडे असलं काही असेल तर मग काय हरकत नाही, शंभर एकशे वीसच्या मध्ये सुद्धा काम होतंय. तर आता ते डिपेंड करतं, त्यामुळे लोड घेऊ नका. लोड घ्यायचा असतो पेपरपर्यंत, एकदा की पेपर देऊन टाकला मग काहीच लोड घ्यायचा नाही. लोड घ्यायचा तो दुसऱ्या पेपरचा, मागच्या पेपरचा दिलेल्या पेपरचा लोड घ्यायचा नाही. आणि त्यामुळे मी सुद्धा या गोष्टीत तेवढी ऍक्टिव्ह नाहीये, कळलं? मला माहिती आहे सगळं आलेलं, मला first response sheet, second response sheet, त्यानंतर तुमचा रिझल्ट आला, आम्ही ते मार्क्स वाईज केलं, हे सगळं करून बसलोय. पण ते प्रत्येक वेळेला घेऊन घेऊन तुमच्यावर बर्डन आणायची माझी काहीही खास इच्छा नाहीये. पण आताच तुमची तेवढी डिमांड होती कट ऑफचा व्हिडिओ घ्या, कट ऑफचा व्हिडिओ घ्या, तर घ्या कट ऑफचा व्हिडिओ. कल्पना देते तुम्हाला की कॅटेगरी वाईज तुमचा कट ऑफ मॅटर करणार आहे. एक सांगते, एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न ज्याला मार्क्स आहेत एकशे दोन एकशे दोनला म्हणजेच तो व्यक्ती एकशे दोनला आहे. ठीक आहे, लिस्ट काढली तर तिथं एकशे दोनला तो विद्यार्थी आहे. तर तुम्ही इथं बघा, हे दिसतंय का? याला थोडंसं डाउनलोड होऊ द्या आणि हे डाउनलोड झाल्यावर तुम्हाला आणि आपल्या म्हणजे I C D S rank wise he P D F G आहे ती आपल्या ग्रुपवर शेअर आहे, टेलिग्राम ग्रुपवर, तिथं रँक वाईज एकदा चेक करून घ्या. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण आहे, व्हॉट्सअप ग्रुप फक्त ज्यांनी आपल्या नोट्स घेतल्या होत्या त्यांच्यासाठी आहे, सगळ्यांसाठी तो नाही आहे. तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि मी काढलेलं आहे रँक वाईज काढलं तर पंचावन्न एकशे पंचावन्न पर्यंत येत आहेत. ठीक आहे, आणि एकशे साठच्या वर एकोणतीस मुली आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे म्हणजे ओपनवाल्यांचं तर काम होतंय, तर हे तुम्हाला दिसतंय, जर तुम्ही तेवढं मेरिट मारले तर काम एवढं मात्र होतंय. ठीक आहे, चला तर मग मला वाटतं की तुम्हाला मी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. Rank wise P D F G आहे टेलिग्रामला आणि व्हॉट्सअपला परत एकदा शेअर करते, हे सेशन झाल्या झाल्या किंवा व्हायच्या आधीच. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे ही माहिती, काहीही तुम्हाला शंका असेल या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. आणि अंतर्गत भरतीची जी तयारी करत असाल म्हणजे तुम्हाला सेविकेवरून मुख्य सेविका व्हायचं असेल तर तुमच्यासाठी एक सुंदर अशी बॅच, तांत्रिक बॅच मी घेऊन आलेली आहे. तर यामध्ये कायदे आणि योजना तुम्हाला माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी माझी बॅच केली आणि ज्यांनी यूट्यूबचे लेक्चर बघितले त्यांना सांगितलं मी होतं तेराच कायदे करा आणि ह्या तेवीस योजना करा. तर एवढं ज्यांनी केलं सगळ्यांना माहिती आहे, तेवढ्याच योजना आणि तेवढ्याच कायद्यावर प्रश्न आले. आणि हे शेवटच्या शेवटच्या महिन्यात तुम्हाला ही सगळी तयारी करून घेतली होती. तर अशा प्रकारे आपली बॅच सुद्धा बऱ्यापैकी खूप चांगला चांगला सगळ्यांनी दिलेला फीडबॅक असेल आणि मी यूट्यूबवर सुद्धा बऱ्यापैकी सुंदर प्रकारे गाईड केलं होतं की एवढेच योजना आणि एवढेच कायदे करा, तेच तुम्हाला इथं मी परत एकदा या बॅचमध्ये शिकवणार आहे. या बॅचची प्राइस फक्त एकशे नव्याण्णव रुपये आहे. सगळ्यांनी study space Marathi application download करा. ज्या सेविका आहेत, ज्यांना मुख्य सेविका बनायचं आहे, तुमचं ग्रॅज्युएशन इथं असणं गरजेचं आहे बरं का. ठीक आहे, आणि दहा वर्ष तुम्ही सेवा केली पाहिजे. अशा प्रकारे महिला बालविकासच्या विभागासंबंधी महत्त्वाचे कायदे योजना विस्तृत माहिती आहे याच्यामध्ये. सर्व कायदे योजना पी डी एफच्या स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. महिला बालविकास संबंधी ज्या हँड रिटन माझ्या नोट्स आहेत त्या सुद्धा तुम्हाला इथं पी डी एफ स्वरूपात मिळणार आहेत. तर काहीही हरकत असेल तर seven zero two eight five zero two one seven zero या नंबरवर तुम्ही कॉल करा. बिंदास बॅच घेऊ शकता, एकशे नव्याण्णव रुपयाचा आहे. योजना कायदे आणि त्या व्यतिरिक्त अजून भरपूर काही आपल्या बॅचमध्ये मी शिकवलं आहे, तर तुम्ही बिंदास बघू शकता. Thank you so much.